मंडळी, बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशनचा त्रास तुम्हाला आहे का? पोट साफ राहण्यासाठी नेमकं काय करावं? तर आज आपण एक असा विषय घेऊन आलो जो हलका वाटतो पण खूप खोलवर जाऊन शरीरावर परिणाम करणार आहे. तो म्हणजे बद्धकोष्ठता म्हणजेच Constipation. आजकाल प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीला हा त्रास आहे, पण खरा प्रश्न असा आहे की आपल्याला स्वतःलाही हे माहीत नसतं की आपण बद्धकोष्ठतेने ग्रस्त आहोत. बद्धकोष्ठता म्हणजे नेमकं काय? तर सामान्य लोकांचा समज आहे की दिवसातून दोन ते तीन वेळा जाऊनही पोट साफ होत नाही, म्हणजे ते पूर्ण रिकामं होत नाही, तर ती एक लक्षणात्मक बद्धकोष्ठता आहे. बरेच वेळा रुग्ण म्हणतात, मी रोज जातो तरी पोट साफ होत नाही, किंवा एक दिवस गेलो नाही की अंग थकल्यासारखं वाटतं. हीच ती लपलेली आणि न समजणारी गोष्ट म्हणजे बद्धकोष्ठता. पोटातील अन्न पचून ते वेळीच बाहेर पडत नसल्यास अनेक कारणं असू शकतात. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या जीवनशैलीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता या बद्धकोष्ठतेची म्हणजे कॉन्स्टिपेशनची काही लक्षणं पुढील प्रमाणे: पुरेशा प्रमाणात पाणी आणि पातळ द्रव आहारात नसणं, तंतुमय पदार्थ म्हणजे फायबर आहारात नसणं, फळं, भाज्या, तृणधान्यांचा आहारात अभाव, सतत एका जागेवर बसून राहणं, व्यायाम किंवा हालचालीचा अभाव, बसून राहण्याबरोबर सतत पडून राहणं, शौचाला जाण्याच्या भावनेकडे लक्ष न देणं, ताणतणाव, चिंता तसंच नैराश्य. काही वेळेस विशिष्ट औषधांमुळे देखील हा त्रास होऊ शकतो, त्यामुळे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त मैदा आणि बेकरीचे पदार्थ खाल्ल्यामुळे Constipation होत नाही ही एक खूप मोठी चुकीची समज आहे. कॉन्स्टिपेशनचं कारण खोलात पाहिलं तर शरीर, मन आणि जीवनशैलीशी निगडीत हा त्रास आहे. आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर या समस्येचं खरं कारण काय आणि बद्धकोष्ठतेची मूळ कारणं काय? एकाच जागी बराच वेळ बसणं, वर्क फ्रॉम होम, आठ दहा तास अजिबात न हलणं, आतड्यांची हालचाल कमी करणं, फास्ट फूड बाहेरचं खाणं, दररोज पिझ्झा, बर्गर, वडापाव, मिरची भजी हे सगळे पदार्थ खाणं, याने जठराग्नी हा मंद होतो. तुरीची डाळही रोज खाल्ल्याने आतड्यांमध्ये आम तयार होतो आणि मल देखील अडकलं जातं. वातूड पदार्थ सहज खाणं, जसं की वडापाव, मटार, चणे, बटाटा हे पदार्थ पण सतत खाल्ले तरी देखील वात वाढतो, ज्यामुळे मल कठीण होतो. झोपेच्या वेळेची बिघडलेली शिस्त, दिवसा झोपणे आणि रात्री उशिरा झोपल्याने शरीराचं बायोलॉजिकल क्लॉक बिघडतो. जेवण वेळेवर न करणे, कधी वेळेपेक्षा उशिरा किंवा अगदी लवकर जेवण, खूप कमी पाणी पिणं, या सगळ्या सवयी आपल्या समस्या वाढवतात. फ्रीजमध्ये पदार्थ ठेवलेले शिळे अन्न, तयार कणिक, पेस्ट्री, टोस्ट, बिस्किट हे सर्व अन्न पचनाला अडथळा आणतात. प्रोटीन पावडरचा चुकीचा वापर म्हणजे व्यायाम न करता प्रोटीन पावडर घेतल्याने शरीरात आम निर्माण होतो आणि Constipation होतं. खाण्याच्या वेळी मोबाईल बघणं, वाचन, टीव्ही असं केल्याने देखील अन्न पचनासाठी आवश्यक असलेली मानसिक एकाग्रता तुटते. व्यायामाचा अभाव, जसे की खाल्ल्यानंतर शतपावली योग्य असली तरी अति चालणं, लगेच पोटावर व्यायाम करणं चुकीचं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कमोडची सवय लवकर लावणं म्हणजे गुडघेदुखी किंवा सवयीमुळे लवकरच कमोडचा वापर सुरू करणं म्हणजे नैसर्गिक गर्भद्वारावर ताण वाढतो.
आयुर्वेद नेमकं काय सांगतं तर त्याची मुख्य कारणं वात दोषाचं अतिक्रमण, जठराग्नीचा मंदपणा, मनाची अस्थिरता, अयोग्य आहार विहार. आता ही सगळी कारणं आपण पाहिली, मग यावर उपाय काय? तर सकाळी लवकर उठणं आणि वेळेवर झोपणं, वय, प्रकृती आणि ऋतुमानानुसार योग्य आहार पद्धती, पाणी योग्य प्रमाणात पिणं, ना कमी ना जास्त, गुणवत्तापूर्ण झोप आणि मानसिक शांती, दररोज थोडा तरी व्यायाम किंवा योग, पोट साफ करणारी आयुर्वेदिक औषधं वैद्याच्या सल्ल्यानं घेणं, पचनशक्ती वाढवणारे उपाय म्हणजे जिरं, सौंफ, हिंग, त्रिफळा चूर्ण. Constipation हा जीवनशैलीशी संबंधित आजार आहे. जंक फूड, साखर, मैदा याचं प्रमाण वाढलं, फायबर्सचं प्रमाण आहारातून कमी झालं, तसंच पाणीही कमी प्यायलं तर त्यामुळे याचा त्रास आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे आहारात कोशिंबीर, पालेभाज्या, देठासह सालीसह फळं खाणं गरजेचं आहे. ऋतुमानाप्रमाणेच पाण्याचं प्रमाण असलं पाहिजे. एका जागी बसून राहण्याऐवजी अधूनमधून उठून फेरी मारणं, व्यायाम गरजेचा आहे. तसंच वेळेवर जेवणही आवश्यक आहे. आपल्या सवयीचं निरीक्षण करण्याची देखील गरज आहे. दररोज सकाळी उठल्यावर तुम्ही अर्ध्या तासात शौचाला जाता का? शौचाच्या वेळेस अवयवांवर फार ताण द्यावा लागतो का? शौचालयात आपण किती वेळ घालवतो याकडे लक्ष दिलं पाहिजे. शौचाला भारतीय पद्धतीनुसार बसलं तर पोट साफ होणं अगदी सहज शक्य आहे. बद्धकोष्ठता हा केवळ पोट साफ न होणे एवढाच विषय नाहीये, तर तो तुमच्या जीवनशैलीचा आरसा आहे. योग्य वेळी योग्य सल्ला घेतला तर ही समस्या पूर्णपणे बरी होऊ शकते. फक्त जाहिरात बघून औषधं घेणं बंद करा आणि आपल्या जवळच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. तर lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अशाच वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवाय किंवा तुम्हाला कोणती माहिती हवी आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.